सेलू तालुक्यातील वालुर येथे शेतातील रेनपाईपच्या चोरी प्रकरणी एका जणावर गुन्हा दाखल करण्यात आला असून सहा हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या चोरी प्रकरणी पोलिसांनी एकास ताब्यात घेत घेत मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालुर येथे बालासाहेब नानासाहेब काळबांडे यांच्या शेत गट क्रमांक दोनशे एकवीस बटे दोनमध्ये असलेल्या शेतातील रेन पाईप किंमत सहा हजार रुपये आढळून आला नाही. ही घटना सहा डिसेंबर रोजी रात्री आठ वाजता घडली असून या प्रकरणी शनिवार सात डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी घटनेच्या दिवशी गावातील एका गिरणीवर गेला असता त्याच्या शेतात बॅटरी चमकत असल्याचे सांगितल्यावर फिर्यादीने तात्काळ शेत गाठले तेव्हा रेन पाईप किंमत सहा हजार रुपये चोरी झाल्याचे उघड झाले होते. या प्रकरणी संशयावरून आरोपी उत्तम आष्टकर यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता मुद्देमाल मिळून आला असता पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतले आहे. बालासाहेब नानासाहेब काळबांडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे नव्याण्णव अब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे तीन अब्लिक दोन भारतीय न्यायसंहिता अन्वये उत्तम आष्टकर राहणार वालूर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अशोक हिंगे हे पुढील तपास करत आहेत.